नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गंजगाव रेती केंद्रावर पोलिसांची धाड, दोन आरोपींसह तेवीस टिप्पर ट्रक, दोन पोकलेन जप्त. जिल्ह्यात वाळू माफियांकडून अवैध मार्गाने वाळू उपसा व वाहतूक करून चोरट्या मार्गाने विक्री करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवला जात असल्याने त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी वाळू माफियांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश बजावले होते. त्या अनुषंगाने दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी देगलूर संकेत गोसावी व त्यांच्या पथक व बिलोली पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांच्या पथक यांच्या संयुक्तरित्या कारवाई करण्यासाठी मौजे गंजगाव येथे रवाना होऊन मांजरा नदीच्या पात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर छापा टाकला. या दोन आरोपींसह तेवीस टिप्पर व ट्रकसह दोन पोकलॅन असा एकूण तीन कोटी पंधरा लाख चौदा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाईच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन बिलोली येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई यशस्वीपणे पार पाडणाऱ्या अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस अधीक्षकांनी अभिनंदन करून उत्कृष्ट कामगिरीकरिता अभिनंदन केले आहे. तसेच यापुढेही अवैध वाळू माफियांवर कठोर कारवाई करण्याचे आदेशित केले. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा. मुख्य संपादक सय्यद तन्वीर तन्नू सोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, नांदेड.